द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांची फसवणूक करणारे परप्रांतीय द्राक्ष व्यापाऱ्यांना वणी पोलिसांनी आरोपी दिवाण चंद्रभान सिंह व आरोपी सुनील चंद्रभान सिंह यांना अहमदाबाद, गुजरात येथून ताब्यात घेतले आहे. न्यायालयात हजर केले असता सतरा एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. वणी पोलीस ठाणे हद्दीतील शेतकऱ्यांचे द्राक्ष बागाचे पैसे न दिल्याने याबाबत वणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने वणी पोलिसांचा तपास सुरू होता. वणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शक सूचनांनुसार पथक तयार करण्यात आले होते. या पथकाचे प्रमुख विजयकुमार कोठवळे होते. वणी पोलीस ठाण्यात चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. वणी पोलिसांनी तपास करीत अहमदाबाद येथून दिवाण चंद्रभान सिंह व सुनील चंद्रभान सिंह यांना येथून ताब्यात घेण्यात आले. उर्वरित दोघांचा शोध सुरू आहे. ताब्यात घेतलेल्या दोघांना न्यायालयात हजर केले असता सतरा एप्रिल पर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. तपास पथक पोलीस उपनिरीक्षक विजयकुमार कोठावळे, पोलीस अंमलदार विजय लोखंडे व कुणाल मराठे हे होते. NCN News साठी प्रतिनिधी अनिल गांगुर्डे, वणी.